नमस्कार, मी स्मिता, Smita Creation's मध्ये आपलं स्वागत करते. तर आज आपण हे ब्रॉसलेट शिकणार आहे. तर ब्रॉसलेट याला लागणार तुम्हाला साहित्य मी सांगते. हे बघा, हे पांढरे 6 नंबरचे मणी, हे क्रिस्टल मणी घेतलेले आहे हिरवे, हे 6 नंबरचे मणी आहे, हे गोल्डन 4 नंबरचे मणी आणि ही कडी आपल्याला त्याला लावण्यासाठी लागणार आहे. ही या दोन्ही कडे आहेत. तर ही सुई, ही कैची आणि ही नायलॉन धागा हे आपल्याला आज सर्व साहित्य लागणार आहे. तर करायची सुरुवात. हे बघा, आता सुरुवात करायची आपल्याला. तर पहिले मी आता ही कडी याला बांधून घेणार आहे. हे 2-3 हे घेऊन बांधून घ्यायची व्यवस्थित. हे बघा, असं अशी गाठ पॅक करायची याला. अशी. आता इथे आपल्याला मणी ओळायचे आहे 4. हे बघा, असे 4 मणी ओळायचे आहे. 4 मण्यांचं डिझाईन आपल्याला करायचं आहे. हे बघा, आता हे 4 मणी ओळले आपण. तर या चारही मण्यातून सुई आपल्याला वरती घ्यायची, अशी वरती घेऊन घ्यायची. 4 मण्यातून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला हे पुढचे 2 मणी इकडचे घ्यायचे. हे बघा, असे 2 मणी घेतले. आता हा तिसरा मणी इथे घेणार आहे मी आणखी. हा, तेव्हा आता आपल्याला इथे 3-3 मणी वळून आपल्याला डिझाईन पुढचं करायचं आहे. तर आपल्या हाताचं माप घेऊनच हे करायचं आहे. हाताचं माप घेत जायचं आणि करायचं, कारण पट्टी किती पाहिजे. आता मी हे माझ्या हाताच्या मापाची केली, तसंही ब्रॉसलेट सैलच असतं. हे बघा, असे 3-3 मणी टाकून आपल्याला करायचं आहे. याचा हे अशी डिझाईन करायची. हे बघा इथे आता आपल्याला मी एवढं हे केलेलं आहे, तुम्हाला आता सांगते हे मणी कसे लावायचे सांगते. तर इथे मी लाल मणी वापरलेले आहे, आज मी गोल्डन मणी वापरणार आहे तिथे. तर मला दुसऱ्या प्रकारचे म्हणजे दुसरं बनवायचं होतं, फक्त कलर चेंज केलाय मी इथला. तुम्ही पण कुठल्याही कलरचे वापरू शकता. आता हे बघा एवढे डिझाईन, आता इथे तीन मणी तीन सोडून द्यायचे हे, आणि या मण्यावर आपल्याला इथून डिझाईन आपल्याला सुरू करायचं आहे. तर हे बघा आता हे जे आहे हे आपण इकडनं घेतलेलं आहे, तर म्हणून मी इकडनंच सुरू करणार आहे. आता हे पहा, हे मणी तीन म्हणून सोडून देणार आणि इथपर्यंत हे मणी आणणार आहे. आता आता बघा इथे घेतला तर हा गोल्डन मणी टाकते मी आता. हे बघा असा असेच गोल्डन मनी या साईडनी पण टाकायचे आहेत. हे बघा असे, ओके, या साईडनी त्या साईडनी पण तसेच टाकायचे. इकडनंच सुई तिकडे घेऊन जायची आणि टाकायचे. हे बघा आता आपण हे गोल्डन टाकले, आता आपण हे वरचे ग्रीन कलरचे मणी हे टाकणार आहे मी. हे बघा असे, हे पण मी बऱ्याच व्हिडिओमध्ये शिकवलेले आहे. हे फक्त आता आपल्याला असे असे लावत जायचे. पुन्हा एक घ्यायचा, तसंच हे करायचं आपण, इकडनं सुई टाकायची असं. आता हे असे केले की पुन्हा मग अशी सुई येणार, तर गोल्डन मनी एक एक टाकत जायचा पुन्हा इथे. ठीक आहे. असा, आणि याला गोल्डन मनी टाकायचं. आता इथे गोल्डन मनी टाकत जायचं एक एक.
एक एक मणी टाकायचा, असं एक एक काढत जायचं. हे असं. हे बघा, असं डिझाईन तयार झालेलं आहे. आणि हे आता तुम्ही तुमच्या मापाचं कराल, त्यानंतर मग ही हुक लावायची आहे, ही पण तशीच लावायची हुक. तर तुम्हाला हे लक्षात आलंच असेल, तर तुम्ही घरी करून पहा आणि कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा. आजचं ब्रासलेट तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. आणि तुम्हाला जर काही अडचण आली तर मला तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.